Hello friends, welcome back to my channel Pranali Betal ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे खूप सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी स्किनचा कलर फेअर करू शकता. तर सगळ्यात आधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा, कारण जे काही माझी नवीन व्हिडिओ राहील ते त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळणार. आणि ही रेमेडी खूप सोप्या पद्धतीने बनणार आहे, तर तुम्हाला काहीही घाबरण्याचं कारण नाही आहे. तुम्हाला जे काही स्किनचे प्रॉब्लेम असणार, ड्राय होत असणार तुमची स्किन, तुमचे स्किनला इन्फेक्शन असणार, जे काही तुमचे स्किनचे प्रॉब्लेम असणार ती ह्या रेमेडीने इझिली दूर होणार. गळ्यावरची काळेपणा, चेहऱ्यावरची काळेपणा, हातापायावरची काळेपणा, जे काही तुमच्या स्किन प्रॉब्लेम आहे इझिली ह्या रेमेडीने दूर होणार. तुम्हाला तुमची स्किन चांगली वाटत नसणार, ड्राय वाटत असणार, तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो नसणार, तर मी असं तर नाही म्हणणार की एकदाच यूज केल्याने तुमच्या चेहऱ्यावर एकदम फायदा होणार. हां, तुम्ही बरोबर ह्या रेमेडीचा वापर केल्याने तुम्हाला फायदा नक्कीच होणार. आणि तुम्ही ह्या रेमेडीला हात आणि पायावरती पण वापरू शकता. तुमच्या स्किनचा कलर कसाही असू द्या, तुम्ही चांगल्याने ही रेमेडी यूज कराल तर इझिली तुमचा कलर फेअर होणार, स्किन ग्लोविंग आणि नरिशिंग होणार, टॅनिंग प्रॉब्लेम पण रिमूव्ह होणार. जर तुम्हाला टॅनिंगचे प्रॉब्लेम आहेत तर ही रेमेडी एकच दिवसात वापरल्याने तुमचा चेहरा एवढा गोरा होणार की सगळे लोक बघून तुम्हाला आश्चर्यचकित होणार. फक्त तुम्हाला ही रेमेडी बरोबर यूज करायची आहे. तर चला रेमेडीला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी इथे मी आलू घेतलेला आहे,
सोबत क्लिनिक प्लस शॅम्पू पण घेतला आहे.
आलू तुम्हाला माहिती आहे आपल्या स्किनला किती गोरं करते आणि डोळ्याखालील डार्क सर्कल दूर करते.
चेहऱ्यावरती.
कुठेही वांग्याचे डाग आलेले असतील तर आलू लावल्याने वांग्याची प्रॉब्लेम पण दूर होऊन जातात. चेहऱ्यावरती रिंकल्स असणार तर ते पण दूर होऊन जातात. रिंकल्स तर माहिती आहे ना तुम्हाला. झुरिया पण चेहऱ्यावर आलेली असेल तर आलू लावल्याने झुऱ्याची प्रॉब्लेम पण दूर होऊन जाते, कारण आलूमध्ये स्टार्चची मात्रा राहते, अवेलेबल टी राहते. आलूच्या रसाने डार्क नेकचे पण प्रॉब्लेम दूर होते. सोबत आपल्या स्किनला पण फेअर करणार आणि डार्क सर्कलला पण रिमूव्ह करणार. तर सर्वात आधी इथे मी आलूचा छिलका काढून घेतलेला आहे आणि आलूला कद्दूकस करून घेतलेला आहे. आणि आपण आता आलूमधला रस पूर्ण काढून घेऊया. जर तुम्हाला हात आणि चेहऱ्यावरती पण लावायचं असेल तर तुम्ही दोन आलू घेऊ शकता. तर इथे मी हातालाच लावत आहे, तर एकच आलू घेतलेला आहे. आलूचा पूर्ण रस गाळून घेऊया. आलूला कद्दूकस करण्यासाठी आपण अर्धा अर्धा आलू करून घ्यायचा आहे. तसंच मी पण घेतला आहे, तसंच तुम्हाला पण घ्यायचं आहे, कारण अर्धा अर्धा भाग केल्याने आलू लवकर कद्दूकस होऊन जाणार. तर आपल्याला फक्त आलूचा रस घ्यायचा आहे, आलूचा किस नाही घ्यायचा आहे, तो फक्त वेस्टेड आहे, त्याला बाजूला ठेवून देऊया. कारण आलूमध्ये स्टार्च टी अवेलेबल टी असतात, त्याच्यामुळे आलूचं. आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे, डार्क नेकची प्रॉब्लेम, डार्क सर्कलची प्रॉब्लेम याने दूर होणार.
आलूच्या पाण्याने. त्यानंतर आलूच्या रसामध्ये टाकून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ एक चम्मच आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ॲलोवेरा जेल. तर इथे मी घरच्याच प्लांटचं फ्रेशवाला ॲलोवेरा जेल वापरत आहे. तुम्ही हवं तर घरचंही वापरू शकता आणि बाहेरचं पण बाजारातलं घेऊ शकता. पतंजलीच्या ॲलोवेरा जेल खूप छान असते, ते तुम्ही वापरू शकता. ॲलोवेरा जेल आपल्या चेहऱ्याला खूपच चांगल्या पद्धतीने ग्लोईंग बनवते. तर ही रेमेडी फक्त मी आपल्या हातासाठी बनवत आहे. तर तुम्हाला जर चेहऱ्यासाठी वापरायची असेल तर चेहऱ्यासाठी पण तुम्ही वापरू शकता, पण त्याच्यामध्ये तुम्ही आलूचा रस जास्ती घ्याल, दोन आलूचा रस घ्याल आणि गव्हाचं पीठ पण दोन चमच वापराल. ॲलोवेरा जेल तर तुम्ही बाजारातलंही घेऊ शकता आणि घरचंही घेऊ शकता. आता चांगल्याने मिक्स करून घेऊया आणि मी गॅरंटी देते तुम्हाला, तुम्ही जर ही रेमेडी चांगल्याने यूज कराल तर हंड्रेड टक्के तुमच्या स्किन कलर फेअर करणार. याच्यामध्ये आणखी ॲड करणार एक चम्मच बेसन. तर एक चम्मच बेसन इथे मी ॲड केलेला आहे. आणखी मी थोडासा आलूचा रस इथे वापरलेला आहे आणि चांगल्याने मिक्स करून घ्यायचे आहे बॅटरला. बेसन तर तुम्हाला माहिती आहे, इंडियनची कोणतीही रेमेडी असली तरी बेसनचा वापर होतेच होते. बेसन खूप उपयोगी आहे चेहऱ्यासाठी. तर याच्यामध्ये आणखी ॲड करूया थोडंसं क्लिनिक प्लस शॅम्पू. तर मला हे बॅटर हातावरतीच वापरायचं होतं म्हणून मी इथे शॅम्पू यूज केलेला आहे. जर तुम्हाला चेहऱ्यावरती पण वापरायचं असेल तर तुम्ही फेसवॉश यूज करू शकता, फेसवॉश वापरू शकता, कारण सगळ्याच्या स्किनला शॅम्पू you सूट होत नाही, त्याच्यामुळे मी अगोदरच तुम्हाला सांगून देत आहे. आणि मी क्लिनिक प्लस शॅम्पू इथे नॉर्मलीवाला वापरला आहे, जो शॅम्पू कोणीही वापरते. शॅम्पू मी याच्यासाठी वापरला आहे, शॅम्पू पूर्ण हातावरची पायावरची गंदगी काढून टाकणार याच्यासाठी. तुम्हाला अगर चेहऱ्यासाठी ही रेमेडी वापरायची असेल तर तुम्ही शॅम्पूचा यूज न करता चांगल्या कंपनीचा फेसवॉश वापरू शकता, कारण शॅम्पू सगळ्यांच्या स्किनला सूट होत नाही, कोणाकोणाची स्किन खूप सेन्सिटिव्ह असते त्याच्यामुळे. आणि इथे रेमेडी बनवून तयार आहे. इतका छान रिझल्ट देणार ही रेमेडी, तुम्ही एकदा ट्राय कराल तर तुमचं पण मन होणार वारंवार ही रेमेडी ट्राय करण्याचं. तर तुम्ही ही रेमेडी हप्त्यातून दोन वेळा स्किनवरती ट्राय करू शकता आणि रोज कराल तर खूपच छान आहे, रिझल्ट तुम्हाला लवकरच मिळणार. ही रेमेडी रेग्युलर वापरल्याने इझिली तुम्ही आपला स्किन कलर फेअर करू शकता. तर हप्त्यातून तुम्ही दोन वेळा पण वापरू शकता आणि रोजही वापरू शकता. रोज वापरल्याने पण कलर चांगल्याने फेअर होणार, रिझल्ट खूप छान येणार ह्या रेमेडीचा, कारण याच्यामध्ये ॲलोवेरा जेल टाकलेला आहे. ॲलोवेरा जेल आपल्या स्किनला ग्लोईंग बनवते, आलूचा रस आपल्या चेहऱ्यावरचे डाग दूर करते, क्लिनिक प्लस शॅम्पू हातापायावरची गंदगी साफ करते. तर ही रेमेडी आप तुम्ही हप्त्यातून दोन वेळा ट्राय करू शकता. आंघोळीच्या अगोदर लावू शकता आणि झोपाच्या अगोदर लावून स्वच्छ पाण्याने धुवून मग झोपू शकता.
रेमेडी वापरताना हाताची चांगली मसाज करायची आहे ह्या रेमेडीने. रेमेडी खूप छान आहे, ही रिझल्ट छान देते. तर लावल्यानंतर वीस मिनटं ह्या रेमेडीला लावून ठेवायचं आहे हातावरती. मला हातावरती लावायचं होतं म्हणून मी बॅटरला थोडंसं पातळ बनवलं आहे. जर तुम्हाला चेहऱ्यावरती वगैरे लावायचं असेल तर तुम्ही घट्ट बनवू शकता. तर दोन्ही हाताला मी धुवून घेतलेला आहे आणि धुतल्यानंतर बघू शकताय किती छान सॉफ्ट वाटत आहे. एका हाताला तर माझ्या मेहंदी लागून आहे, तिथे तेवढा रिझल्ट दिसणार नाही तुम्हाला. आणि दुसऱ्या हातावरती बघा खूप छान सुंदर चमक आलेली आहे आणि एकदम गोरा दिसत आहे माझा हात. तुम्हालाही हाताला गोरं बनवायचं असेल तर रेग्युलर ही रेमेडी ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये.